आज आपण बनवायला अगदी सोपी परंतु अतिशय चवदार अशा रोजच्या जेवणातील तसेच तुम्ही टिफिनलासुद्धा नेऊ शकाल अशी एका सुक्या भाजीची रेसिपी बघूया. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक छोटी वाटी मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळ आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आपल्याला मूगडाळ भिजत ठेवायची आहे. साधारण 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा तास मूगडाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. मूगडाळ भिजते तोपर्यंत इथे मी कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत, ते कट करून घेऊया. इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहे, ते आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ते अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. आज आपण मुगाची डाळ घालून कच्च्या टोमॅटोची भाजी बनवतोय. ही भाजी चवीला खूप छान होते. रोज रोज टिफिनला काय द्यायचा हा प्रश्न असतो, तर ही भाजीसुद्धा तुम्ही टिफिनसाठी बनवू शकतात. इथे मी सर्व टोमॅटो कट करून घेतलेले आहे. त्यानंतर एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाव चमचा इथे हिंग घालायचा आहे. जिरं आणि मोहरी छान तळतळल्यानंतर आपल्याला यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांचे अशा प्रकारे उभे काप करून आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे 8 ते 10 लसूण पाकळ्या कट करून घातलेल्या आहेत. जाडसर लसूण आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला फोडणीमध्ये घालायचा आहे. लसूण आणि हिरवी मिरची मस्त परतून घ्यायची. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घालायचा आहे. तर मध्यम आकारामध्ये मी हा कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मस्त गुलाबीसर रंग येईल तोपर्यंत आपण कांदा परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. यामध्ये आता थोडीशी हळद घालूया. त्यानंतर 1 चमचा आपल्याला इथे गरम मसाला घालायचा आहे. गरम मसालाऐवजी तुम्ही गोडा मसाला किंवा तुम्ही जो मसाला वापरत असाल तो वापरला तरी चालेल. त्यानंतर आपण इथे भिजवून घेतलेली मूगडाळ यामध्ये घालून घेऊया. मूगडाळ अर्धा तास मस्त भिजलेली आहे. त्यानंतर ती आपल्याला फोडणीमध्ये मस्त परतून घ्यायची आहे. मूगडाळ परतून झाल्यानंतर कट केलेला टोमॅटो यामध्ये आपण घालून घेऊया. त्यानंतर टोमॅटो आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. डाळ आणि टोमॅटो एकजीव होतील तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व डाळ आणि टोमॅटो मिक्स झालेले आहेत. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी ह्या 2 ते 3 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही गरजेनुसार पाणी वाढवू शकतात. तुम्हाला भाजी जर थोडीशी पातळसर हवी असेल तर तुम्ही पाणी जास्तीचंसुद्धा वापरू शकतात. यावर झाकण ठेवून द्यायचे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिट भाजी शिजवून झाल्यानंतर झाकण काढून आपल्याला भाजी एकदा परतून घ्यायची आहे.
आणि परत यावर झाकण ठेवून भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि एकदा भाजी परत मिक्स करून घेऊया. तुम्ही जर टिफिनसाठी ही भाजी नेत असाल तर तुम्ही अशा प्रकारे सुकी बनवली तरी चालेल, परंतु मला थोडा रस्सा हवा होता म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि शिजवून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि भाजी आता शिजून तयार आहे. तर इथे मुगाची डाळ घालून कच्च्या टोमॅटोची भाजी बनवून तयार आहे. टिफिनसाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकतात. अतिशय चवदार परंतु अगदी पटकन तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.